आता एवढी उपोषणाला बसले सर, मला क्षमता नाही, माझ्या जीवाला काय होईल तर काय नाही, पण माझ्या नाही काय तर माझ्या कुटुंबाला तरी न्याय मिळाला पाहिजे. कुठं जाणार आम्ही लेकरं बाळा घेऊन, कुठं पोट भरणार सर आम्ही? रात्री आम्ही झोपतो सर, आम्ही एक एक वाजेला गुमजी राहतो. आमच्या पाठीशी कोणी, आमचा समाज खूप कमी आहे, आम्हाला पाठिंबा करायला कोणी नाही आहे. एवढं बेशुद्ध होईपर्यंत मारलं माझ्या घरच्यांनाच, कसं आम्हाला गाडी करून नेलं दवाखान्यात, तर त्याला वाटलं याच्यात जाते का नव्हतं, अशा गाड्या आडव्या झाल्या. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जाऊ दिली नाही सर. एवढे झटके येऊ लागले सर, तर मी सुद्धा दवाखान्यात सुद्धा जाऊ दिलं नाही मला.
आपलं नाव?
माझं नाव उषाबाई भाऊसाहेब दांडगे, राहणार सावखेडा.
बघा, ही कशा प्रकारची भयानक परिस्थिती आहे की गावगुंडांनी, गावगुंडाच्या जातीवाद्यांनी यांना धमकी दिली की गावामध्ये पाय ठेवू नका. या भयभीत अवस्थेमध्ये हे दांडगे कुटुंब जगत आहे. तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला दखल घेत नाहीये, जाग येत नाहीये. लवकरात लवकर आमचं आव्हान आहे, लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या सिल्लोड सावखेडा भागामध्ये लवकरात लवकर संघर्ष नायक दीपक भाई केदार त्या गावामध्ये येऊन त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला ह्या गावगुंडांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेना शांत राहणार नाही, असा इशारा आज या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मी बंटी दादा सदाशिवे, महाराष्ट्र प्रवक्ता देतो. जय भीम.